नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारत स्वतंत्र झाला आणि ते स्वातंत्र्य नेमकं कुणी मिळवून दिले या विषयावर हा आजचा व्हिडिओ पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण बनवत आहोत. तर या भारताला खरं स्वातंत्र्य कोणी मिळवून दिलं? तर उत्तर त्याचं असं आहे की भारताला स्वातंत्र्य या भारतातल्या राहणाऱ्या प्रत्येक भारतीयाने मिळवून दिलं. पण या भारतीय स्वतंत्र लढ्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सामील नव्हता, आर एस एस संघटन सामील नव्हतं. का नव्हतं, कशामुळं नव्हतं हे माहीत नाही, पण लक्षात घ्या, जे सामील नव्हते ते माणसं आपल्याला राष्ट्रभाषा शिकवतात, राष्ट्राचा स्वाभिमान शिकवतात आणि भारत माता की जय म्हणा म्हणतात. हे चुकीचे आहे, कारण भारत देश स्वतंत्र करत असताना भारतीय स्वतंत्र लढ्यामध्ये सामील न झालेले माणसं आज या देशावर राज्य करतात. म्हणजे खोटारडेपणा आपल्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे. मग हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी जो लढा दिला तो लढा देणारे पहिले नेते आणि पहिलं नाव येते ते महात्मा गांधींचं नाव येत आहे. दुसरं नाव येत आहे पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान. तिसरं नाव येत आहे सरदार वल्लभभाई पटेल. चौथं नाव येत आहे सुभाषचंद्र बोस. या सर्व नेत्यांनी आणि त्यांच्या टीमने हा देश स्वतंत्र करण्यासाठी अहोरात्र लढा दिला, प्राणाची बाजी दिली. कित्येक नेते जेलमध्ये गेले, पंडित जवाहरलाल नेहरू जेलमध्ये गेले, महात्मा गांधी यांना खूप त्रास झाला, शेवटी त्यांची हत्या करण्यात आली. नथुराम गोडसे या व्यक्तीनं महात्मा गांधींना गोळ्या झाडून खल्लास केलं. हे वास्तववाद आहे. आणि मग हा देश स्वतंत्र झाला आणि या देशामध्ये आज आपण सर्वजण स्वाभिमानानं राहतो, कुणाच्याही गुलामीत राहत नाही.
पावणे दोनशे वर्ष हा देश गुलामीत असणारा आझाद करण्याचं काम महात्मा गांधींनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांच्यासोबत असणारे सर्वच नेते यांनी हा देश स्वतंत्र करण्याचं काम केलं आणि प्रत्येक भारतीयांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी लढा दिला. या लढ्यामध्ये आर एस एस संघटन सामील झालं नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सामील झाला नव्हता. का झाला नाही, कशासाठी झाला नाही ते त्यांनी विचारायचे, त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करायचे. पण तेच संघटनेतून निर्माण झालेले कार्यकर्ते आज देश चालवतात. भारताचं पंतप्रधान पद त्यांच्याकडे आहे आणि ते लोक महात्मा गांधीचं नामो निशान कट करण्याचा प्रयत्न करतात. काँग्रेस संपवण्याची भाषा करतात आणि त्याच काँग्रेसच्या नेत्यानं हा देश स्वतंत्र केला नसता तर देशाचे पंतप्रधान होण्याची संधी नरेंद्र मोदीला आली असती का? आर एस एस संघटनेत तयार झालेले हे नेते भारताचे पंतप्रधान झाले असते का, असा प्रश्न आज पूर्ण देश विचारतोय. हे प्रत्येक भारतीयाने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता महात्मा गांधींचं नाव घेण्यासाठी ह्यांचं मन साक्षी देत नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंना तर आज साठ वर्षे जाऊन झाले तरी सुद्धा नरेंद्र मोदींना भीती वाटते. पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चुका केल्या, यानं वाटोळं केलं, यांनी वाटोळं केलं, हे सगळं नरेंद्र मोदीच्या स्वप्नात सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू येतात. आणि खरं सांगू, जर नरेंद्र मोदी भीत असतील तर फक्त काँग्रेसलाच भीतात. आणि आज तर राहुल गांधींनी आयोगाला प्रश्न विचारलेत, या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये चोरी झालेले आणि हे चोरी करून बनलेलं भारताचं सरकार हे भ्रष्ट सरकार आहे, चुकीच्या पद्धतीनं झालेलं सरकार आहे, अशा पद्धतीचा आरोप आयोगावर केला आहे आणि आयोगाने त्याचं उत्तर द्यावं असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. म्हणजे या देशामध्ये लबाडी करून सरकार स्थापन झालं आणि ते सरकार स्थापन झालेलं भारताचे स्वातंत्र्याचं ज्यांनी काम केलं त्यांचे नाव कायमचे संपुष्टात आणण्याचं काम हे भारत सरकार करत आहे. पण तसं कधी होत नाही, कारण आम्हाला लहानपणी शिकवलं होतं, एक रुपया चांदीचा सारा देश गांधीचा. कारण गांधीजीने या देशासाठी आपलं बलिदान दिलं हे कोणालाही नाकारता येत नाही. आणि म्हणूनच महात्मा गांधी हा महात्मा शब्द का मिळाला, कसा मिळाला? महात्मा म्हणजे महान आत्मा असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून त्यांना पूज्यस्थानी ठेवलं गेलं, त्यांना सन्माननीय असा उल्लेख करून एकोणीसशे चौदाला एकोणीसशे चौदाला त्यांचा सन्माननीय उल्लेख करून महात्मा पदवी त्यांना बहाल करण्याचं काम दक्षिण आफ्रिकेत केलं आहे. महात्मा महात्मा पदवी तिथं बहाल झाली आणि महात्मा म्हणजे महान आत्मा अशा पद्धतीनं त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आणि मृत्यू त्यांचा तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्यांना गोळ्या घालून त्यांची हत्या केली. ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. असे महात्मा गांधी या देशाला स्वतंत्र करून आपल्या हवाली करून गेलेले आहेत. म्हणून जुन्या नेत्यांचा इतिहास आपल्या पाठीवर घेऊन चालल्याशिवाय आपण नवीन इतिहास घडवू शकत नाही. म्हणून ज्यांनी कार्य केले त्यांचा इतिहास साबूत ठेवण्याचं काम आपल्या प्रत्येक भारतीयांचं काम आहे, हे आपण नाकारू नये. मग सरकार कोणाचंही येईल, सरकार येईल जाईल, पण देशामध्ये ज्यांनी ज्यांनी कामं केलेले आहेत त्या कामाचं कौतुक होणं गरजेचं आहे. हे आपण आपल्या मनात खुणगाट बांधून ठेवणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकवीसला सर्व धर्म समभाव ही चळवळ हातात घेण्याचं काम ढासाळत असताना महात्मा गांधीने या चळवळीला गती देण्याचं काम केलं आणि देशामध्ये सर्व धर्म समभाव या पद्धतीनं देश चालवण्याचा त्यांनी अट्टहास निर्माण दिला केला. त्यांनी देशामध्ये सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. एकोणीसशे तीसला त्यांनी इंग्रजांच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा मदा मनामध्ये संकल्प केला आणि त्यांनी बघा चारशे किलोमीटर चारशे किलोमीटर आणि दोनशे पन्नास मैल लांब असणारी त्यांनी दांडी यात्रा काढली. एकोणीसशे तीसला दांडी यात्रा काढली. इंग्रजांच्या विरोधात हे जनजागृती करण्याचं काम केलं होतं. आता ही दांडी यात्रा कशामुळं काढली होती? आणि त्यांनी एकोणीसशे बेचाळीस रोजी भारत छोडो हा नारा दिला गेला आणि या या नाऱ्यामुळं, अशा तीव्र आंदोलनामुळे महात्मा गांधीला कित्येक वेळेस जेलमध्ये जाण्यात तुरुंगवास भोगावा लागला. शेवटचे त्यांचे उपोषण बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाले गेले आणि एकोणीस त्या उपोषणानंतर महात्मा गांधींची हत्या करण्यात आली. ही नथुराम गोडसे यांनी त्यांची हत्या केली. आणि खरं म्हणलं तर नथुराम गोडसे हे व्यक्ती पश्चिम भारतातील हिंदू राष्ट्रवादी, हिंदू राष्ट्र राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रभक्तीचा माणूस होता अशा पद्धतीचं त्यांनी लिखाण केले. गांधीजीला त्यांनी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीत एका आंतरधर्मीय प्रार्थना सभेतच छातीत गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली. एकोणीसशे चव्वेचाळीसला त्यांना राष्ट्रपिता अशी पदवी देऊन संबोधण्यात आलं. त्यांनी आयुष्यभर अहिंसेचा मार्ग अवलंबू अवलंबला होता आणि म्हणून दोन ऑक्टोबर हा दिवस त्यांचा जन्मदिवस असून जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. सन्मानाने बापूजी म्हटलं जात आहे. आता एवढ्या पदव्या, एवढा सन्मान, यांनी केलेला त्याग या देशामध्ये असताना पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, सुभाषचंद्र बोस असतील, महात्मा गांधी असतील, हे जे सर्व नेते आहेत या नेत्याने ही देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. कित्येकांना जेलमध्ये जावं लागलं आणि हा देश तन मन धनाने करो या मरो असा नारा देऊन इंग्रजांच्या विरोधात लढून हा देश स्वतंत्र करून आपल्या ताब्यात दिला आहे आणि हा देश अखंड राहिला पाहिजेत म्हणून ह्या लोकांनी आपल्या जीवाची बाजी लावून प्राणाची आहुती देऊन हा देश स्वतंत्र केलेला आहे. या देशाचे तुकडे होऊ नये, या देशामध्ये जातीवाद होऊ नये, या देशामध्ये धर्मवाद होऊ नये, हा देश कायम अखंड राहावा, एक संघ राहावा, प्रत्येकाला समानतेची वागणूक मिळावी आणि प्रत्येक माणूस स्वाभिमानानं जगला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका महात्मा गांधीजींची होती, पंडित जवाहरलाल नेहरूंची होती, सरदार वल्लभभाई पटेलची होती, सुभाषचंद्र बोस यांची होती आणि त्यांच्या पूर्ण टीमची होती. आणि त्यावेळेस प्रत्येक भारतीयाने सर्व जाती धर्माने एक मुखाने एकीने इंग्रजाच्या विरोधात लढा दिलाय आणि म्हणून हा देश स्वतंत्र झालाय. या स्वातंत्र्याच्या चळवळीत सामील नसणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी, आर एस एस संघटनेच्या लोकांनी आता या भारताची सत्ता ताब्यात घेतलेली आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून जातीवाद, धर्मवाद या सगळ्या गोष्टी या देशात होत आहेत आणि या देशाचं स्वातंत्र्य प्रत्येकाला त्या स्वातंत्र्यांचा गर्व आहे, अभिमान आहे. आणि म्हणून खरं स्वातंत्र्य जर आपल्याला मिळवून दिलं असेल तर आपल्या पूर्वजनाने दिलेलं आहे आणि त्या पूर्वजनांचा प्रत्येकाला स्वाभिमान वाटला पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांनी लढा दिला, ज्यांनी प्राणाची बाजी लावली, शहीद झाले, या सर्व लोकांचं आपण कौतुक करणं गरजेचं आहे. त्यांचा इतिहास जीवन ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांचा इतिहास पाठीवर घेऊन चालणं गरजेचं आहे. आणि म्हणून जे ज्या लोकांनी पूर्वजांचा इतिहास आपल्या पाठीवर घेतलेला आहे तोच नवीन इतिहास तयार करतो, हे पक्क लक्षात ठेवायचं. आणि म्हणून खरंच स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्वच माणसांचं आपण कायम कौतुक, कायम स्मरण आपल्या मनात ठेवावं एवढीच अपेक्षा आहे. आणि खरं स्वातंत्र्य हे महात्मा गांधींच्या रूपाने लाखो लोक एकत्र करून इंग्रजामध्ये लढा देऊन हे स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे. आणि म्हणूनच एक रुपया चांदीचा सारा देश गांधीचा ही भूमिका सगळ्यांनी अवलंबवली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. कारण ज्यांनी केलंय त्यांनी केलंय, ज्यांनी नाही केलंय त्यांनी नाही केलंय. ही भूमिका प्रत्येक भारतीय नागरिकाने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आता तरी हा देश एकसंघ ठेवणं आज प्रत्येकाचं कर्तव्य आहे, तर ते कर्तव्य कायमस्वरूपी निभावूया आणि अखंड देश कायमस्वरूपी ठेवूया एवढीच अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.